अज्ञान ध्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सूताख्यायिकथा सारं मम कर्ण रसायनम. तुमचे ज्ञानरूपी वाक्य आमच्या अज्ञानरूपी अंधकार हृदयामध्ये घाला, आमच्यातला अंधकार निघून जाईल. आणि जेव्हा शौनकांनी बोलले हे सूतजी बोलायला चालू करतात, सूतजी महाराजाला म्हणतात, महाराज तुमच्यावर गुरुची कृपा आहे हो. आणि वाक्य ध्यानात ठेवा, ज्यांच्या ज्यांच्यावरती गुरुची कृपा आहे ना दादा, त्याला त्याला जगामध्ये अशक्य काहीच नाही. त्यांच्यावर गुरुची कृपा आहे. म्हणून जीवनामध्ये माणसाला एक दीक्षा गुरु अवश्य असावा. शिक्षा गुरु अनेक असू शकतात. माझ्या दत्तात्रय भगवंतांनी चोवीस गुरु केले ना, पण ते दीक्षा गुरु नव्हते, ते शिक्षा गुरु होते. जो जो जयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण. गुरु आले अपार पण जग संपूर्ण गुरु दिसे. शिक्षा गुरु अनेक असू शकतात, पण दीक्षा गुरु एक असावा लागतो. आता तर नवीन पद्धत निघाली महाराज, काय रोज एक नवीन महाराज भेटला की त्याला गुरु करायचं. नाही, इथलं नाही, आमच्या तिकडलं सांगतो, इथलं कशाला सांगाय, मला सात दिवस राहायचे अजून इथं. कालच्या महाराजाचं बरं वाटलं की त्याची माळ गळ्यात घालायची, त्याला गुरु करायचं. आजचा महाराज आला की आजच्याची माळ घालायची, त्याला गुरु करायचं. अजून पुढचा एखादा आला आणि त्याचं बरं वाटलं की त्याला गुरु करायचे. दादा गुरु बदलता येत नसतात दादा, ध्यानात ठेवा. एकदा फक्त गुरुने एकदा दीक्षा दिली, एकदा दिली दीक्षा, मरेपर्यंत तुमची जबाबदारी गुरुवर असते. आता आम्ही कथा करत हिंडतो, बरेच लोक मला भेटतात, मला म्हणतात महाराज ते काय झालं, एकदा एक साठ वर्षाची आजी भेटली, कथा संपली ना आई, कथा संपली ना माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, बाबा काय तुम्ही खूप गोड कथा करता. मी म्हणलं मग नाही, मला तुम्हाला गुरु करायचं. मी म्हणलं आजी साठ वर्ष वय झालं, आतापर्यंत गुरु केला नाही का? ते आजी मला म्हणाली, महाराज मी लग्नाच्या अगोदर एक गुरु केला होता, ते पाच वर्ष राहिलं पुन्हा मेला. लग्न झाल्यानंतर पुन्हा एक गुरु केला, तेही दहा वर्ष राहिला आणि पुन्हा तेही मेला. पुन्हा दहा वर्षानंतर पुन्हा एक गुरु केला, पाच वर्ष राहिला, पुन्हा तेही मेला. आणि आता वाढ मला वाटतं तुम्हाला गुरु करावं. मी म्हणलं आई तुमच्या पाया पडतो, मला काय गुरु करायच्या भानगडीत पडू नका, कारण का मला अजून बऱ्याच कथा करायच्यात, अजून बरड सेवाळाला मी गेलो नाही, तिथली कथा करायची मला बाबाच्या दरबारातली, मला काय गुरु करायच्या भानगडीत पडू नका. आणि शक्यतो मी भागवताच्या साक्षीनं सांगतो, मी कुणालाच आतापर्यंत शिष्य करण्याच्या भानगडीत पडलेलो नाही. त्याचं कारण आहे दादा, गुरु त्याने शिष्याला करावं की ज्याला शिष्याची शिष्याच्या उद्धाराची काळजी आहे. गुरु त्याने व्हावं की आपल्यात तेवढं सामर्थ्य असावं लागतं. एखाद्या वेळेला गुरु प्रसिद्ध नसला तरी चालते, पण गुरु सिद्ध असावा लागतो. गुरु कसा असावा लागतो? सिद्ध असावा लागतो. की ज्याने शिष्याला सांगितलं की जा बेटा तेरा कल्याण हो जाय का, तर त्याचं कल्याणच झालं पाहिजे. आता गुरु आशीर्वाद देतात कल्याण हो जाय का, त्याची भिवंडी होते, कल्याण होत नाही शिष्याचं. आणि गुरुमध्ये ते सामर्थ्य असतं दादा, गुरुमध्ये ते सामर्थ्य असतं शिष्याचं कल्याण करण्याचे. महाराज तुमच्यावर गुरु कृपा आहे ना, गुरु कृपा आहे ना दादा. चिंतामणी बघितलं का तुम्ही कधी? स्वर्गात असतो. ते चिंतामणी जर मिळाला तर आयुष्यातल्या सगळ्या चिंता नाहीशा होतात, पण चिंतामणीमध्ये ती ताकद नाही की ईश्वराची भेट करून देण्याची. कामधेनू नावाची गाय आहे, तुमच्या इच्छा सर्व पूर्ण करू शकते, पण कामधेनूमध्ये ती ताकद नाही की तुम्हाला ईश्वराची भेट करून देण्याची. कल्पतरू नावाचं झाड आहे, जो जो त्या झाडाखाली गेला त्याच्या त्याच्या संपूर्ण कल्पना इच्छा पूर्ण होतात, पण कल्पतरूमध्ये ते सामर्थ्य नाही की ईश्वराची भेट करून देण्याची. पण ते सामर्थ्य फक्त गुरुमध्ये आहे की तुम्हाला हाताला धरून महाराज समोर परमात्म्याला उभं करून सांगू शकतात की हे ईश्वर आहे, याच्या पाया पडतो. कबीरजीचा एक दोहा प्रसिद्ध आहे. कबीरजी म्हणाले, गुरु गोविंद दोनों खडे, गुरु गोविंद दोनों खडे, काके लागू पाय, बलिहारी वा गुरु की, जिन गोविंद दियो बताय. अरे ते गुरु धन्य आहे दादा की ज्याने शिष्याला साक्षात ईश्वराची भेट करून दिली. शौनक म्हणतात, महाराज तुमच्यावर गुरुची कृपा आहे, एक काम करा.